सर्व
ठीक आहे, आता त्या माऊल्या आल्या त्या ठिकाणी, त्या माऊलीला पैसे द्यायला लावायचे का? हं? तीनशे तर लाईन लावूनच पडेल ना आपल्याला.
आहे. मी विनंती करतो
आमच्या ठाणेदारालाच देऊ मॅडम. या या घ्या.
मधोमध.
स्वागतासाठी उत्सुक आहोत. मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी टाळ्यांच्या गजरा बघता पुढती थोर प्रभूतींचे, करीते मी स्वागत सुजनांचे, करीते मी स्वागत सुजनांचे. मंगल समयी आपण आले, ज्येष्ठ श्रेष्ठ जन इथे जमले. भाग्य केवडे उदया आले, भाग्य केवडे उदया आले आम्हा सर्वांचे, करीते मी स्वागत सुजनांचे, करीते मी स्वागत सुजनांचे. आमच्या जामनेर तालुक्याचं भूषण साधनाताई महाजन यांचं स्वागत माननीय कविता मॅडम नेरकर ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. कविता नेरकर मॅडम ह्या अप्पर पोलीस अधीक्षक आहेत जळगावला. तर ते स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करते. ताईंचं.
डॉक्टर त्यानंतर फतेपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी साहेब, एक महिलेचा दुसऱ्या महिला सत्कार. प्रतिष्ठित नागरिक ईश्वर मंडलेच्या शिवाप्पा गोळंबे दादा, ज्ञात अज्ञात सर्व पत्रकार बंधू, या सर्वांचे मी शब्द सुमनांनी स्वागत करते आणि आपण पुढील कार्यक्रमाला सरांच्या वतीने त्यांची परवानगी मागून आपण सुरुवात करूया.
वरील पोलीस स्टेशन पहूर आणि पोलीस स्टेशन जामनेर साठी मंजुरी देण्यात आलेली होती. दोन हजार एकोणीसपासून मंजुरी मिळाल्यानंतर सदरच्या पोलीस स्टेशनची बऱ्याच कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शासनाने अधिसूचना काढून तशी प्रसिद्धी देऊन हे पोलीस स्टेशनची निर्मिती केलेली आहे. आजपासून ते पोलीस स्टेशन आता कार्यान्वित होत आहे. या पोलीस स्टेशनमध्ये तूर्त सुरुवातीला पोलीस अधीक्षक कार्यालयाकडनं एस पी साहेबाच्या मार्फतीनं दोन अधिकारी, एक grade grade P S I आणि तेवीस कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांना एक वाहन उपलब्ध करून दिलेलं आहे, वायरलेस स्टेशन आहे, ॲम्बी सिस्टीम आहे, C C T N S facility आहे. सर्व फॅसिलिटीसह आजपासून हे पोलीस स्टेशन कार्य कार्यान्वित होत आहे. सदरचे पोलीस स्टेशन निर्मिती होण्यासाठी जे के चव्हाण साहेब यांनी मंत्रिमहोदयाच्या मार्फतीनं शासनाकडं वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळं ही आज इथल्या नागरिकांची जी अडीअडचण आहे ती सोडवण्याकरता मदत होणार आहे. मित्रांनो, या एरियाचा भाग पाहिला तर पहूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एकूण या दूरक्षेत्रामधील पूर्ण पंचवीस गावे आणि जामनेर पोलीस स्टेशनच्या बेटावद दूरक्षेत्रामधील अकरा गावे असे एकूण छत्तीस गावाचा समावेश करून या पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आमच्या पोलीस नियमावलीप्रमाणे बारा अ गावे आहेत आणि चोवीस ब गावे आहेत. एकंदरीत या ठिकाणचा क्राईमचा स्टेटस जर बघितला, चोरीचं प्रमाण आहे, चोरीचा प्रकार जास्त प्रमाणात आहे आणि दुखापतीचा प्रकार आहे. एक गोदरी या ठिकाणी पर्यटन स्थळ असल्यामुळं एक सिजनेबल असं या ठिकाणी पर्यटन पण चालते. त्याचप्रमाणे दोन राज्यमार्ग गेलेले आहेत पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून.
छत्तीस गावं असतील तर पस्तीस सध्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशन पोलीस पाटलांची नेमणूक आहे. पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला तीन जिल्ह्याची बॉर्डर लागून आहे. एक पारद पोलीस स्टेशन आहे जाल जालना जिल्ह्यातलं, धामणगाव बडे आहे बुलढाणा जिल्ह्यामधलं आणि फरदापूर आहे. जास्त वेळ न घेता मी वाक्य आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रह आहे, त्याप्रमाणे मी माझ्या उपविभागातर्फे आणि पोलीस जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे आपणाला ग्वाही देतो की या ठिकाणी सर्व नागरिकांना चांगली सोयी सोयी दिल्या जातील व त्यांच्या अडीअडचणीचा निपटारा केला जाईल, अशा प्रकारे मी ग्वाही देतो आणि थोडक्यात माझं प्रास्ताविक संपवतो. जय.
गैर कानूनी सी जिंदगी तो कानून नाम की चीज़ ही न होती, कानून नाम की चीज़ ही न होती. या कानून के रखवाले या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर रेड्डी साहेब, त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचे सहकारी, आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या सौभाग्यवती आणि आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक आदरणीय साधनाताई वहिनी साहेब, जे के चव्हाण राव साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मांदियाळी.
जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक आदरणीय रेड्डी साहेब, एस डी ओ पाचोऱ्याचे साहेब आदरणीय येरोडे साहेब, कविताताई Nerkar madam, S D O Chalisgaon भाग आणि उपस्थित या मंचावर सर्व या ठिकाणी सन्माननीय पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व गाव आपल्या या फत्तेपूर परिसरातील या जामनेर तालुक्यातील पंचायत समितीचे आजी माजी सर्व सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण ज्या खऱ्या अर्थानं आतुरतेने ज्याची वाट पाहत होतो त्या फत्तेपूर पोलीस स्टेशनचं या ठिकाणी एकदाच या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मी अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी उद्घाटन झाल्याचं या ठिकाणी जाहीर झालेलंच आहे. खरं म्हणजे या जामनेर तालुक्याचा विस्तार हा अत्यंत मोठा होता आणि जवळपास दीडशेच्या वर गावं या जामनेर तालुक्यामध्ये होते, परंतु भाऊंच्या संकल्पनेतून आणि वेळोवेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं ज्या ज्याचा या ठिकाणी पाठपुरावा केला गेला, अनेकांनी मागणी केली आणि मागणीनुसार आज खऱ्या अर्थानं फत्तेपूर पोलीस स्टेशनचं या ठिकाणी उद्घाटन झालं आणि फत्तेपूर पोलीस स्टेशनची निर्मिती झाली. त्याबद्दल मी प्रशासनाचे आणि सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
की भारत माता की.
मित्र हो, आज आपल्या परिसरासाठी एक आनंदाचा दिवस. आज फत्तेपूर येथे नवीन पोलीस स्टेशनचं उद्घाटन होत आहे आणि त्या उद्घाटनाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित आपल्या साऱ्यांच्याच परिचित लाडक्या आपल्या जामनेर नगरीच्या प्रथम नगराध्यक्षा साधनाताई महाजन, या कार्यक्रमाचे अध्यक्ष रेड्डी साहेब, आदरणीय मंच, आपण अनेक दिवसांपासून या प्रतीक्षेत होतो की इथे पोलीस स्टेशन व्हावं. मग पोलीस स्टेशन झालं. मग गेल्या महिन्या दोन महिन्यापासून आपण प्रतीक्षेत होतो की त्याचं उद्घाटन व्हावं आणि तेही सर आमची साऱ्यांची इच्छा होती की ती मंत्री महोदयांच्या हस्ते व्हावं. पण चला, नाही मंत्री महोदय, पण त्यांच्या अर्धांगिनी निश्चित या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आचारसंहिता आपल्या डोक्यावर टांगती आहे, केव्हा ती डिक्लेअर होईल कोणाला सांगता येत नाही. आणि मग हे जर राहून गेलं तर तीन महिन्याचा कालावधी जाईल आणि मग आपलं पोलीस स्टेशन हे तोपर्यंत जुनं झालेलं असेल, त्याचं काही कौतुक उरणार नाही. आणि
आमचं नियोजन चालू होतं, तरी काही ना काही मंत्री महोदयांनी बिझी असल्यामुळे ही उद्घाटनाच्या कार्यक्रमाला वेळ देता आलं नाही. म्हणजे अचानकपणे कधी पण म्हणजे दोन तीन दिवसात कधी पण म्हणजे एम सी सी लागण्याची शक्यता आहे, म्हणून सरांना रिक्वेस्ट केलं. सरांना आज कॅबिनेट असल्यामुळे सर उपस्थित नाही राहिलं राहू शकलेलं नाही आहे. मॅडमला इकडं पाठवलं आणि मॅडमच्या शुभ हस्ते आज पोलीस स्टेशनचं उद्घाटन उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आणि आमचा पोलीस स्टेशनचा एकदा पूर्णपणे आज C C T V camera देखील इथं लागू इथं लावण्यात आलेला आहे. म्हणजे आतापर्यंत जे खूप कौतुकच कर करण्यात येत आहेत. म्हणजे आज प आज नाही आहे, म्हणजे माझं मला पण लोक भेटत भेटत असतात, मला पण लोक मेसेज बी करत असतात. त्यांचा कामगिरी खूप चांगला आहे. म्हणजे असे पोलीस स्टेशनचा एक नवीन पोलीस स्टेशन उद्घाटन होऊन अशा पहिला जे जे कोणी ठाणेदार आहे चांगलं भेटणं पण योगायोगानं ती पण एक चांगल्या गोष्टी आहे. त्यांचं कामगिरी आणि प्रत्येक गावातलं त्यांनी व्हिजिट देखील केलेलं आहे. म्हणजे फारसं इथं काही क्राईम किंवा कंप्लेंट काही नाही आहे, म्हणजे ऑलरेडी त्यांनी सांगितलेलं आहे. तरी इथं जे डिस्टन्स आहे, डिस्टन्स खूप आहे. म्हणजे पाहूरला जाय घटना घडलं ती कोर्टासमोर ही सत्य घटना आहे म्हणून सांगायला कोर्टाला पण आम्हाला अशी व्हिडिओ वगैरे दाखवता येईल. आणि ज्या गोष्टीवर आपल्याला वाद होऊ शकतात, एखादी पुतळे बॅनर अशी अशी ठिकाणी देखील म्हणजे तुमची जबाबदारी स्वीकारावी आणि एखादी चांगला C C T V camera तुम्ही लावून घेतलं, आमचं जे काही भविष्यात उत्पन्न होणार आहे कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न पण आपल्याला दूर करता येईल आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला हाताळता पण येईल.
आणि पोलिसांना तुम्ही नेहमीच मदतच करतात. म्हणजे जिथं जिथंही जे काही आता दारू म्हणजे मला दोन चार मेसेज आले असतील या एरियातलं, दारूबंदीचं सोडून बाकी कुठलेच मेसेज नाही आलं. दारूबंदीच म्हणजे काय विशेष काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे काय विशेष येणार आहे, कोण एक दुसऱ्यांवरती काही तक्रार नाही, तसं काही विशेष नाही आहे. शांतता आहे, शांतताप्रिय गाव आहे, लोक आहे, चांगलं आहे. म्हणजे ते दारूबंदीचं आपलं आपलं जे पोलिसांना तुम्ही मदत करा, इन्फॉर्मेशन देण्या.
ते स्पॉट आयडेंटिफाय करा. मग मंदिर असेल मोठं किंवा मस्जिद असेल किंवा एखादा चौरा असेल, चौक असेल, अशा दोन चार ठिकाणी जरी तुम्ही लावलेत, गावाची समजा क्षेत्र पाहता लहान गाव असेल तीन पुरेसे आहे, फत्तेपूरसारखं मोठं गाव आहे, इथे पाच सहा लावले तरी कमी पडतील. असं गाव पाहून आपण जे फड साहेबांनी आपल्याला आव्हान केलं आहे त्याला निश्चितपणे आपण प्रतिसाद द्यावा आणि आपलं पोलीस स्टेशन हे महाराष्ट्रातलं पहिलं पोलीस स्टेशन करावं राहावं की जिथे सामील सगळ्या गावांमध्ये पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सामील सगळ्या गावांमध्ये सी सी टी व्ही लागलेले आहेत. मी हीच सूचना आमच्या गट विकास अधिकारी साहेबांना पण करणार आहे, त्यांना पण विनंती करणार आहे की ते त्यांच्या कृती आराखड्यामध्ये ग्रामपंचायतच्या ते समाविष्ट करून आणि पंधरा वित्त आयोगातून आपण हे सारं काम करूया.
ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्या आहे त्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आपला विश्वास सार्थ ठरवू. जे गुरांच्या केसेसबद्दल होते, आपण आपल्या स्टाफने सर पंधरा दिवसापूर्वी रात्रीच्या पेट्रोलिंग दरम्यान पोहोर आणि फत्तेपूरच्या स्टाफने मिळून गुरांची चोरी करणारी गाडी पकडलेली सर, स्कॉर्पिओ, आणि चोरांचा देखील दोन तीन दिवसामध्ये आपण त्यांचा अटक करणार आहोत. आणि यानंतर आपण अशाच प्रकारे कामगिरी चालू ठेवू अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो सर. आजच्या या मंगलमय प्रसंगी, या ज्या उद्घाटनाच्या समारंभ प्रसंगी आपले प्रमुख पाहुणे म्हणून जामनेर नगर परिषदेच्या प्रथम महिला नगराध्यक्ष श्रीमती माननीय साधनाताई महाजन या उपस्थित राहिल्या. त्यांनी अतिशय त्यांच्या महत्त्वाच्या बहुमूल्य वेळातून वेळ काढून या ठिकाणी आपण उपस्थित राहून या ठिकाणी हा कार्यक्रम आपण पार पाडला, याबद्दल आपले आम्ही प्रथम आभारी आहोत. माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर महेश्वर रेड्डी सर यांनी देखील वेळात वेळ काढून या पोलीस स्टेशनच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी हजर राहिला, त्या यासाठी आपले खूप खूप आभार आहे सर. तसेच additional S P madam Shrimati Kavita Nerkar Pawar madam, आपण देखील वेळ काढून या प्रसंगी आपण हजर राहिला आहे, त्याबाबत त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे. माननीय S D P O sir मान्य श्री जे के रावसाहेब जे के चव्हाण साहेब तसेच मान्य श्रीमती रजनीता चव्हाण मॅडम, आपण सुरुवातीपासूनच या पोलीस स्टेशनचा आपल्या स्वतःच्या घरासारखे सांभाळून आणि आज या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहून शोभा वाढवली, याबद्दल आपणा दोघांचे खूप खूप आभारी आहोत.
या ना मॅडम तुम्ही.
या सर, हे घ्या ना, या घ्या, या ना सर.
हो.
सरपंच मॅडम.
ठीक आहे बेटा.